रामकृष्ण हरी. पुण्यामध्ये माऊलींच्या पालखीचे आगमन म्हणजेच पुणेकरांसाठी एक दिव्य सोहळाच. या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी सकाळी लवकर उठून आम्ही दोघे तयार झालो. तिथं पोचल्यावर आम्ही दोघांनी गंध लावून घेतला. निक्की आणि मिंटी येणार होत्या, तर आम्ही दोघंजण त्यांची वाट बघत होतो. तेवढ्यात दोघी पण आल्या, दोघींनी गंध लावून घेतला. मग पालखीची वाट बघत होतो आम्ही. तेवढ्यात पालखी पण आली. पालखीचं दर्शन घेण्यासाठी लोकांनी लईच गर्दी केलेली. मी तेवढ्या गर्दीमध्ये जाऊन पालखीला शेवटी स्पर्श करूनच बाहेर आलो. मग आम्ही सगळी पालखीच्या पाठीमागनंच वारीमध्ये सहभागी झालो.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
वारी म्हणजे एक अलौकिक ओढ, सावळ्या विठूच्या दर्शनाची. वारी म्हणजे एकजूट, गाव, शहर, लहान थोर, गोरगरीब सर्वांचीच. वारी म्हणजे एक लय, उन्हातान्हात, पाऊसवाऱ्यात एकसाथ जपणाऱ्या नामघोषाची. वारी म्हणजे एक ऊर्जा, तनामनात, प्रत्येक टप्प्यात आणि प्रत्येक रिंगणात वाहणाऱ्या आशेची.
तर इथनं ह्या दोघी जातो म्हणाल्या. मिंटेंनी निक्की इथनं रिटर्न गेल्या. मग इथनं आम्ही दोघंच दिवे घाटाकडं वारीची वाट चालायला लागलो. थोडा अंतर पुढं गेल्यानंतर आम्ही इथं साबुदाण्याची खिचडी खायला थांबलो होतो. खूप लोक इकडं थांबलेली साबुदाण्याची खिचडी खाण्यासाठी. खाऊन झाल्यानंतर परत आम्ही वारीची वाट चालू लागलो. आम्ही इथं पेट्रोल पंपावर विश्रांतीसाठी थांबलेलो. आमचा या आयुष्याचा प्रवास आम्हाला इथंपर्यंत न्यायचा आहे. आता आम्ही ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी विसावा स्थळ वडकी येथे पोचलेलो आहोत. इथं थोड्या वेळासाठी पालखी विसावा घेते दुपारी, त्यामुळे आम्हाला परत एकदा इथे पालखीचं दर्शन झालं. दिवेघाटाच्या पायथ्याशी वारकऱ्यांची सेवा चालू होती. ही वारकऱ्यांची सेवा म्हणजे पुणेकरांसाठी साक्षात पांडुरंगाची सेवाच. पांडुरंगाचं नामस्मरण करत इथनं आम्ही दिवेघाट चढायला सुरुवात केली.
वारी म्हणजे संवाद, माणसाचा माणसाशी, भक्ताचा माऊलीशी आणि प्रत्येकाचा आत खोल रुजणाऱ्या सत्वाशी. वारी म्हणजे एक दिव्य अनुभव, भक्तीचा, श्रद्धेचा आणि मनातल्या दृढ विश्वासाचा. वारी म्हणजे समर्पण, ईर्षेचे, लोभाचे, दुःखाचे आणि आयुष्यभर जपलेल्या मीपणाचे. वारी म्हणजे दरवर्षी लाखो लोक चालत पंढरपूरला जाणं. हे केवळ चालणं नाही, ही चालती भक्ती आहे. तुळशीच्या रोपातून, टाळांच्या नादातून, धुळीतून, पावसात आणि नादात चालणारी ही वारी मनाला स्पर्श करून जाते. वारीत सगळे एकमेकांना माऊली म्हणतात. हे नाव अहंकार दूर करतं आणि एकमेकांना प्रेम देतं.
पुणे म्हटलं की त्या पुणेकरांच्या पाट्या आल्याच, ते कुठेही असो. वारीत वयाचं बंधन नसतं. अगदी वयोवृद्ध लोकांपासून ते छोट्या छोट्या चिमुकल्या मुलांचाही समावेश असतो.
फायनली आम्ही पंधरा किलोमीटर वारीतून पायी चालत दिवे घाटाच्या विठ्ठल मूर्तीपर्यंत पोहोचलो. दिवसेंदिवस चालल्यानंतर जेव्हा विठोबाचं दर्शन होतं तेव्हा डोळ्यातून पाणी, मनात समाधान, सगळं काही पूर्ण झाल्यासारखं वाटतं. थोड्याच वेळात माऊलींची पालखी दिवे घाटातील विठ्ठल मूर्तीजवळ येणार होती. तर सगळी लोक पालखीची वाट बघत होती. मी आणि काकी गप्पा मारत होतो. हे काय आपलं जाईल तिथं आहेच अनोळखी लोकांशी गप्पा. मला तर वाटतंय ही आपली शेवटची पिढी आहे जी संस्कृती आणि परंपरा जपते डोक्यावर पदर घेऊन. आम्हाला इथं दिवे घाटातील विठ्ठल मूर्तीच्या पायथ्याशी उभं राहून सर्व पालख्यांचे दर्शन झाले.
रामकृष्ण हरी माऊली माऊली.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी.